यांचा जामीन अर्ज फेटाळण्यात आला त्यावेळेला nitesh rane यांचे बंधू nilesh rane आणि पोलीस यांच्यामध्ये जोरदार शाब्दिक चकमक झाली. कारण पोलिसांनी nitesh rane गाडीत बसल्यानंतर त्यांची गाडी थांबवून ठेवली आणि यावरूनच पोलीस आणि nilesh rane यांच्यात चांगलीच जुंपली.
मला कुठल्या अधिकाराखाली थांबवलं एवढं सांगा ना. नाही नाही दोन मिनिटं. आता बघा, तुम्ही थांबवलं म्हणजे तुम्ही अथॉरिटी आहात, मग अथॉरिटीला कळलं पाहिजे तुम्ही का थांबवलं आहे मला.
उगाच
उगाच थांबवताय हो साहेब. कन्फर्म नसेल तर कन्फर्म नसेल. आता बघा, आता मला सांगा, आता मला सांगा, आता मला एक सांगा, तुम्ही जेवढा वेळ बोलला तेवढा वेळ मी थांबलो. कशासाठी तुम्ही थांबवले अजूनपर्यंत मला सांगू शकत नाही. मग आम्ही का थांबायचं सांगा. आता कोर्टाचा अवमान हा कोण करतोय, तुम्ही की आम्ही?
दोनच मिनिटं द्या फक्त सर मला.
नाही, कोर्टाचा अपमान कोण करतोय, तुम्ही की आम्ही, मला सांगा.
मला फक्त वरिष्ठांच्या आदेश थोडंसं
तुम्ही वरि मग वरिष्ठ कुठे आहेत ते मला सांगा ना, कुठे आहेत? ऑर्डरची कॉपी दाखवा.
एकच सेकंद. आवाज येतोय. कुठे आहेत कुठे सांगा, आम्ही तिथे ना जाऊन शोधतो आता तिकडे आत, पण ते काही येत नाहीयेत आत बाहेर. कुठे आहेत कुठे बसले सांगा ना.
गाडी जाऊ देत ना.
हो सर.
मला कुठल्या अधिकाराखाली थांबवलं एवढं सांगा ना. नाही नाही दोन मिनिटं. आता बघा, तुम्ही थांबवलं म्हणजे तुम्ही अथॉरिटी आहात, मग अथॉरिटीला कळलं पाहिजे तुम्ही का थांबवलं आहे मला.
उगाच
उगाच थांबवताय हो साहेब. कन्फर्म नसेल तर कन्फर्म नसेल. आता बघा, आता मला सांगा, आता मला सांगा, आता मला एक सांगा, तुम्ही जेवढा वेळ बोलला तेवढा वेळ मी थांबलो. कशासाठी तुम्ही थांबवले अजूनपर्यंत मला सांगू शकत नाही. मग आम्ही का थांबायचं सांगा. आता कोर्टाचा अवमान हा कोण करतोय, तुम्ही की आम्ही?
दोनच मिनिटं द्या फक्त सर मला.
नाही, कोर्टाचा अपमान कोण करतोय, तुम्ही की आम्ही, मला सांगा.
मला फक्त वरिष्ठांच्या आदेश थोडंसं
तुम्ही वरि मग वरिष्ठ कुठे आहेत ते मला सांगा ना, कुठे आहेत? ऑर्डरची कॉपी दाखवा.
एकच सेकंद. आवाज येतोय. कुठे आहेत कुठे सांगा, आम्ही तिथे ना जाऊन शोधतो आता तिकडे आत, पण ते काही येत नाहीयेत आत बाहेर. कुठे आहेत कुठे बसले सांगा ना.
गाडी जाऊ देत ना.
हो सर.
नाही नाही, मला मला फरक पडत नाही, कुठूनही येऊ द्या तुम्ही.
फक्त कसं आहे, मला एक दोन
आता मला कोर्टाचा कोण अपमान करतो तेवढं मला सांगा फक्त.
एक दोन मिनिटात मी
कोर्टा दोन मिनिटं ना, मी दहा मिनिटापासून उभा आहे.
साहेब दोन मिनिटं ऐका, मी पण येतो, सहकार्य करतो ना आपल्याला, मी पण करतो.
मी सहकार्य करतो तुम्हाला, मी सहकार्य करतो तुम्हाला, मग करा ना.
मी मी काय करतो, मी स्वतः
मला ऑर्डर दाखवा, मला कुठल्या अधिकाराखाली आमदाराला गाडीत बसवलं तेवढं सांगा.
मी स्वतः जातो आणि त्यांना विचारून परत येतो आपल्याला.
अहो किती वेळ फोन लावायचे आम्ही, किती वेळ फोन लावायचे? अहो आम्ही कशासाठी उभं आहे ते?
साहेब कसं आहे
मग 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 माझ्या मग मग समोर उभे राहू नका माझ्या, मग समोर नका उभे राहू. गाडी जाऊ देत आमची, चला.
कोण आहे लोक?
हा या, नाही नाही पुढे या ना, पुढे या ना. सांगा की इकडे इकडे कशासाठी थांबवलंय आम्हाला, कशाला थांबवलंय?
हो, कोण आहे?